Thank you कुठे आले निवडणूक अधिकारी दोन्ही सोबत ちょ <music> दस गेल है ना दस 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 � इकडे सगळ्यांनी गर्दी करू नका बाकी ज्यांचं काम नाही त्यांनी खाली थांबलं खाली थांब घाली 아 y o j a n പൊറുന്നതെ പാട്ട് <inaudible> कुठे कार्यालयात काय करत एवढा मोठा कारण झालं इकडे कार्यालयातून इथे यायला किती वेळ लागतो तुमच्याशी मी काय बोलणार आहे तुम्ही काय निकाल देणार आहे त्याच्यामध्ये आरो इथेच आहेत बर ना शहरामध्येच आहेत ना मग काय झालं यायला तुम्ही काय निकाल देणार तेवढं मला सांगा मग बाकीचं मी पुढे बोलतो हा असं बरोबर नाही ना तुमची याच्यात चूक नाही तुम्हाला हो पाठवलं असेल पण त्यांनी यायला हवं होतं ही काय साधी सुधी रोज होणारी गोष्ट नाहीये त्यांना बोलून घ्या फोन करा त्यांना आपल्या लोकांना सांग खाली आनंद कोणी काही गडबड करू नका गपचुप राहा महाराज जर इकडे आवाज करायचा असेल तुम्ही इथून तु निघून जा तुम्हाला आवाज करायचा असेल इथून निघून जा एका टाइमपास करायला इकडे बोलवलेलं नाही तुम्ही पहिले सगळे गेटच्या बाहेर व्हा ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे सगळे गेटच्या बाहेर व्हा साहेबांना जरा दाखवून बघून या नाही आपण रस्ता मो वाट मोकळी ना निघाले का जग साहेब तुम्ही परत हवे आता मला हा अडचण अशी काय नाही माझ्यासोबत पी आय साहेब जगताप जी आहे तुम्ही काहीतरी दोन फ्लाइंग स्कॉड अधिकारी पाठवलेले आहे आता मला एक सांगा ह्यांच्याकडे पुढची डिस्क्रिशनरी पॉवर काय आहे या अधिकाऱ्यांना ज्याने तुम्ही पाठवले हा ते तुम्ही जमा करा मला त्या रकमेशी काही घेणं देणं नाही आता माला है। है, है। ही है। शोद है, है। तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे हे फक्त एका घरात होत आहे अशातला भाग नाही ही एकच बॅग नाही आहे शोधाशोध करावी लागेल या घरात पण अजून अमाऊंट आहे असा माझा आरोप आहे तुम्हाला फिमायस सर्च करावं लागेल मालवण शहराला आतमधून सर्च करावं लागेल यांची रोज माणसं फिरता येतो माझ्याकडे आठ दहा नावं अशी आहेत अंगावर पैसे घेऊन हे रोज वाटप करतायत इकडे शहरामध्ये पण तुमचं लक्ष कुठे आहे बघा मी तुम्हाला सांगतो निवडणुका फेअर झाल्या पाहिजे ही कुठली पद्धत आहे ही कुठली पद्धत आहे मला अच्छा हे का एक घर आहे का अच्छा माझा आरोप आहे की ही एक बॅग सुद्धा नाही आहे जवळपास अजून तीन चार बॅगा या घरात असतील तुम्ही काय कारवाई करणार नुसतं जप्ती नको आहे तुम्ही एफ आय आर करणार आहात का अच्छा आम्ही आतमध्ये आल्यानंतर हे कुडाळचे भारतीय जनता पक्षाचे बंड्या सावंत आणि त्यांचा त्यांचा पण ड्रायव्हर नाही कोणतरी बनताच आहे तो असाच वरती आलेला आहे हे लोक तिकडे विटनेस म्हणजे जे काय जो काय पुरावा आहे ही बॅग आहे त्याला हे करत होते डिस्पोज करायचा प्रयत्न करत होते मग त्यांना तुम्ही एफ आय मध्ये घालणार आहे का तुम्ही मला कधीपर्यंत करणार सांगा मी स्वतः येतो मला माझ्या आय आर द्यायची हा मग तुम्ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सांगा कारण का हे तुम्ही हे नुसते फ्लाइंग स्क्वॉड रात्री नाही यांच्या अंगावर पैसे असतात तुम्ही शोधणार कसे आहे लोकांना मला नावं माहिती आहेत मी यादी पाठवतो तुमच्याकडे मी जर त्यांना रस्त्यात पकडलं साहेब लक्षात घ्या लॉ एन्ड ऑर्डरचा प्रश्न होणार मी आता सोडणार नाही आज आपण सव्वीस तारखेवर आहोत आणि हे वीस वीस पंचवीस पंचवीस लाखाच्या बॅगा घेऊन घरात बसलेल्या आहेत अजून निवडणुकीला सहा दिवस जायचे ह्यांना काय धुमाकूळ घालायचं आहे का या मालवणमध्ये हे कुठलं कल्चर आणतोय आपण मी माझी दिवस रात्र आता माझे कार्यकर्ते माझी मुलं वॉचवर हो आहेत एक जरी सापडला मला याच्यातला मी जागेवर बंदोबस्त करणार पोलिसांच्या समोर सांगतोय साहेब जगताप साहेब आपल्याला पण आपली गस्त वाढवावी लागेल ही पद्धत नाही निवडणूक लढवायची मग उपयोग काय निवडणूक लढवून ही अशी निवडणूक लढवायची आज आपण सव्वीस तारखेवर आहोत सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब इकडे आले कालपासून एक मिनिट फोन ठेवा मी बोलतोय कालपासून यांची नाटकं चालू झाली जे मी सांगत होतो ते आज खरं ठरलं रस्त वाढू नाही तुम्ही ह्याचा बंदोबस्त काय तुम्ही ह्याना जर बंदोबस्त केला ना तर त्या भीतीपोटी दुसरं कोण हिंमत करणार नाही ना पंचवीस पंचवीस लाख रुपये मला माहिती आहे रूट कसा आला कोण कसा हा म्हणतो धंद्यातला बघा अॅटिट्यूड बघा त्याला अजूनही वाटतंय की तो सुटणार आहे म्हणून त्याचा अॅटिट्यूड बघा तो मोबाईलवर कंटिन्यू मेसेज करतोय कोणाला तरी मेसेज नाही मी तुमच्या समोर इथे मोबाईल ठेवून दिले तो बघा तो कोण आहे तो थोड तो तुला तु त्या बॅगेला हात लावायचा अधिकार काय रे कोण आहेस तू म्हणजे तुम्ही हे सगळे पुरावे तुम्ही डिस्पोज करणार आणि आम्ही एकदम सरळ मार्गाने निवडणूक लढवायची जगताप साहेब हे बरोबर नाही तुम्ही याच्यावर कार काय कारवाई करणार मला सांगा मी काय हा विषय सोडणार नाही मी माझी जर मुलं आज रात्रीपासून दिवस रात्र चोवीस तास आम्ही आमची लोक लावणारच ह्याचे कुडाळचे तो पप्या तवटे तो रुपेश कानडे तो मोहन सावंत तो रणजित देसाई त्यांना फक्त एकच काम दिलंय ते, ते पैशाचं वाटप करायचं त्या अंगावर पैसे घेऊन वाटप करतायत सगळीकडे ह्यांच्यावर साहेब योग्य ती कारवाई करा मी उद्या परत तुमच्या कार्यालयात येणार मी आपल्यालाही सांगतो मी परत तुमच्या कार्यालयामध्ये मी उद्या तुमच्या कार्यालयात आहे मला काय तुम्ही कारवाई करताय आणि नुसती एका घरात नाही सगळ्या जिथे तुम्हाला आमच्या पक्षाच्या कुठल्या घरात जायचं आहे तरी तुम्ही जा काही हरकत नाही माझ्या घरात सर्च मारायची माझ्या घरात सर्च मारा काही हरकत नाही पण हे किमान आठ ते दहा घरात या मालवणमध्ये सुरू आहे आणि हे सगळे अंगावर पैसे घेऊन सगळीकडे वाटप सुरू आहे तुम्ही योग्य ती कारवाई करा मी उद्या येतो तुम्हाला भेटायला तर आता मी तुमच्याकडे हँडओव्हर करतो माझं काम इकडे झालेलं आहे बाकीचं तुम्ही तुम बंद आता बाकीची प्रोसिजर तुम्ही करा मी माझ्या ह्याला मी उद्या येतो तुम्हाला भेटायला माझा